आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. राज्यात महायुतीचेच सरकार सत्तेवर येईल व मला मंत्रिपदाची संधी मिळेल, आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला तालुक्यातील राजापूर, मेडशिंगी, आलेगाव, वाकी घेरडी, वाणी चिंचाळे, पारे, डिकसळ, नराळे, घेरडी, हंगिरगे, वाडेगाव इथं प्रचार सभा संपन्न. राज्यातील महायुती सरकारनं सांगोला तालुक्याच्या विकासासाठी 5000 कोटीहून अधिक निधी दिल्यानं गेल्या 5 वर्षात तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात मोठं यश आलंय. तालुक्याच्या सर्वांगीण विकासात जनताचं दैवत आहे. माझी राजकीय जीवनातील शेवटची निवडणूक असून आगामी 5 वर्षाच्या काळात तालुक्यासाठी मोठी MIDC, medical college, engineering college, व्यावसायिक कॉलेज तसेच मोठमोठ्या कंपन्या तालुक्यात आणून तालुक्यातील बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करायचं आहे. येत्या वर्षभरात तालुक्यात नंदनवन होणार आहे. मतदारांनी आपलं पवित्र मत देऊन 5 वर्ष पुन्हा सेवा करण्याची संधी द्यावी. विजयाचा गुलाल हा आपलाच आहे. राज्यात महायुतीचे सरकार सत्तेवर येईल व मला मंत्रिपदाची संधी मिळेल, अशी ग्वाही आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. शनिवार दिनांक 9 नोव्हेंबर 2024 रोजी सांगोला तालुक्यातील राजापूर, मेडशिंगी, आलेगाव, वाकी घेरडी, वाणी चिंचाळे, पारे, डिकसळ, नराळे, घेरडी, हंगिरगे, वाडेगाव इथं प्रचार सभा घेण्यात आल्या. पुढे बोलताना शहाजीबापू पाटील म्हणाले, तालुक्यातील तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी व बेरोजगारी संपवण्यासाठी MIDC आणण्याचं नियोजन आहे. मतदारसंघातील उरलेली कामं पूर्ण करण्यासाठी पुन्हा एक वेळ संधी द्या. तालुक्याचा दुष्काळी कलंक पुसण्यासाठी माझी राजकीय लढाई होती. तालुक्यातील एकही गाव पाण्यापासून वंचित ठेवलं नाही. पाणीदार आमदार म्हणून माझी तालुक्यामध्ये ओळख निर्माण झाली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत दादा देशमुख, ॲडव्होकेट बंडू काशीद, भीमशक्ती संघटनेचे विजय बनसोडे, दीपक एवळे, शंकर दुधाळ, उपजिल्हाप्रमुख दीपक दिघे, ओंकार शिंदे, तानाजी बाबर, पंकज काटे, माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, ॲडव्होकेट महादेव कांबळे यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ गावभेट दौऱ्यातून मनोगत व्यक्त केले. त्यांनी सांगितले की बापूंनी सांगोला तालुक्याच्या विकासासाठी मोठं योगदान दिलंय. विरोधकांनी त्यांच्या 6 वर्षाच्या आमदारकीच्या काळात कोणते काम केलं ते जनतेसमोर सांगावे. या स्वार्थीपणाला जनता माफ करणार नाही, असं स्पष्ट करत महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण केले. बापूंनी 35 वर्ष पाण्यासाठी व तालुक्याच्या विकासासाठी संघर्ष केला. स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांनी तालुक्यात कोणतेच भरीव काम केले. मोठे शहाजीबापू पाटील यांना निवडून देऊन तालुक्याच्या राजकारणात पुन्हा एकदा संधी देऊया. आमदार झाल्यानंतर बापू महायुती शासनामध्ये निश्चितपणे नामदार होतील. बापूंनी तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी रात्रीचा दिवस करून 5000 कोटीहून अधिक निधी खेचून आणला.
गेल्या 55 वर्षात स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी पाण्यासाठी संघर्ष ही पाईल पुढे सरकवण्याचं धाडस केलं नाही, परंतु गेल्या 5 वर्षाच्या काळात तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात आमदार शहाजीबापू पाटील यशस्वी झाले. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचार सभेसाठी गावातून मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यावेळी प्रचार सभेसाठी वैजनाथ घोंगडे, माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, भाजपचे ज्येष्ठ नेते शिवाजी अप्पा गायकवाड, भाजपचे ज्येष्ठ नेते शशिकांत भाऊ देशमुख, युवासेना जिल्हा संपर्क प्रमुख सागरदादा पाटील, शिवसेनेचे नेते अभिजित नलवडे, विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, मधुकर करे, दिलीप सावंत, जिल्हा उपप्रमुख जगदीश पाटील, भगवान कदम, चंद्रकांत पाटील, मेडशिंगीचे माजी सरपंच संजय राणा रुपनर, भारत इंगवले, रामलिंग झाडबुक्के, विठ्ठलदादा बाबर, अशोक दिघे, रामहरी नलवडे आदी मान्यवर उपस्थित होते.